नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनासाठी अगदी सोपे, सहज पाठ होईल असे भाषण सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या पवित्र भारत मातेला वंदन करून मी माझे भाषण सुरू करतो. आपल्या देशावर इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केले. त्यांच्या अन्याय, अत्याचार आणि गुलामगिरीला कंटाळून भारतीय क्रांतीवीरांनी अनेक लढे देऊन, प्रसंगी आपले प्राण देऊन पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. पण प्रत्यक्षात सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून संविधानानुसार आपल्या देशाचा कारभार सुरू झाला. म्हणून प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी हा भारताचा गणराज्य दिन, प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण भारतभर थाटाने साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिन आपणास आपल्या कर्तव्यांची जाणीव करून देतो. आपल्या देशातील अमर हुतात्म्यांचे स्मरण करून देतो. आपण देखील आपल्या राष्ट्राच्या सेवेत सहभागी झाले पाहिजे. राष्ट्रीय ऐक्य, अखंडता आणि रक्षणासाठी सदैव तत्पर पाहिजे. आपल्या कर्तृत्वाने आपण आपल्या भारत देशाची मान संपूर्ण जगात उंचवली पाहिजे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बालमित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.